नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर divyang या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कृत्रिम पाय वाटप शिबिर, हे मोफत आहे. त्या पहिले तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं असेल तर करून घ्या, कारण की या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. Rotary club of Jalgaon waste व rotary club of new कल्याण आयोजित मोफत पायाचे माप घेण्याची दिनांक रविवार 25 फेब्रुवारी 2024 सकाळी 10 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत. कृत्रिम पाय वाटप शिबिर, रोटरी भवन, मायादेवी नगर, jalgaon. नाव नोंदणीची शेवटची तारीख आहे 15 फेब्रुवारी 2024. आपण यांना अवश्य कॉन्टॅक्ट करा आणि नाव नोंदणी करून घ्या. आवश्यक कागदपत्रे आहे, पहिलं आधार कार्ड, आधार कार्ड फोटो, राशन कार्डचा फोटो, लाभार्थ्यांचे फोटो, ज्या परिस्थितीवर पाय आहे त्यासह फोटो, म्हणजे आपला ज्या पायाचा फोटो आपल्याला लागणार त्या पायाचा फोटो, लाभार्थीचा मोबाईल नंबर खालील नंबरवर व्हॉट्सअप करावे. त्यांचा संपर्क आपल्याला दिलेला आहे. ज्यांच्याकडे पाय नसेल त्यांनी अवश्य या rotary club of Jalgaon waste यांना अवश्य कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला अवश्य ते पाय मोफत मिळणार आहे आणि तुमच्या पायाचं पूर्ण माप घेऊन सुरळीत, व्यवस्थित आणि प्रत्येकाला पाय मिळेल अशी हे रोटरी क्लब खूप प्रकारे चांगलं उत्तम कार्य करत आहे. त्यांच्यासाठी मी मनापासून आभार मानतो त्यांचे आणि त्यांनी असेच कामे करत राहावे.